अभ्यास कसं करायचा तिनं? हा.
आणि ती इथं आली, इथं ते वर बघितलं तिने आणि डायरेक्ट उडी मारली तिने 2 मिनिटं थांबवून.
ए पिल्लू, अभ्यास कसं करायचा दिदू? नाही, 10वीचा पेपर आहे दिदूचा आपल्या. हा, निघते दिदू. ए चंपू,
बघ काय बोलत ती.
मंकू, <laughs> आत बसली होती, इकडं आली.
मला भीती वाटते यार हिची, खरं सांगायचं तर.
मंकू, ए राणी का राजा, टुनतीची उडी मारून बसली.
आणि तिने असली, मी माझं माझं चालू होतं, ती अशी जोरात उडी मारली, ती बसलीये मला.
माझं होतं की लक्ष भांडवीचं. तिला काय करू नको म्हणजे ती काय करत नाही, नाहीतर मग ती रागाला जाते. डोक्यावर हात फिरवलं की मग नाही काय करत. <laughs> उठली उठली, काहीतरी दिसलं बरं, दिसलं तिला. आवाज आलाय बरं का, पाल बिल येत असणार पलीकडे. जाऊ दे, तुमच्या नादात मग दोघीच्या माझा मसाला करपायचा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर काल महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या, तर आणखीन एकदा महिला दिनाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. राहू दे, दरवाजा उघडा ग, लाव काय मसाला करते, भाजीसाठी लागतो तो. संपत आलाय, म्हटलं आज रविवार आहे तर बनवून घ्यावा, म्हणजे परत आपल्याला 8 दिवस टेन्शन राहत नाही. उन्हाने कसं दिसतंय चेहरा मस्त असं. इथं टमाटर घातलेत कढईत, म्हणजे थोडंसं तेल टाकून तळायचं भाजायचं चालू आहे. बाकीचं सगळं साहित्य घेतलंय भाजून. हे बघा, कांदा, परत झालं तर अद्रक, 2 मूठ लसूण. आता धने आणि जिरीची पूड आहे ना, ती माझ्याकडे बनवलेलीच होती, त्यामुळे ती 2-2 चमचा घेतली आहे. परत तीळ भाजलेत, अशा सगळ्या वस्तू घेतलेत. म्हटलं होईल थंड थंड, बाकीचं काही स्वयंपाकाची तयारी करेपर्यंत थंड होईल आणि मग मिक्सरला वाटण करता येतंय. म्हणजे 8 दिवसाचे आपलं टेन्शन जातंय सगळं. आणि असं स्टीलच्या डब्यात भरून ठेवलं की आता ह्याच्यामध्ये आहे आजची भाजी पनीरची होऊन जाईल, तेवढ्या पुरता आहे ह्याच्यामध्ये. म्हणून म्हटलं करून ठेवा, कारण उद्या परत आता माझ्या मागं दळण आहे. ह्याचं झाकण काढत होते ह्याचं, गव्हाचं दळण करावं लागणार आहे. हे बघा, एवढा मसाला शिल्लक आहे. आणि रस्सा भाजीला तुम्ही एक जरी चमचा हे वाटण घातलं ना तर मस्त अशा रस्सा भाज्या होतात. जास्त शेंगादाण्याचं कूट वगैरे वापरावं लागत नाही. मी सगळ्याच भाजीला वापरते असं नाही, पातळ म्हणजे बटाट्याची भाजी असेल, वांग्याची भाजी असेल त्याला वापरते. म्हणजे शेंगादाण्याचं कूट जास्त घालावं लागत नाही, त्यामुळे वजन आपलं वाढत नाही. त्याच्यासाठी एवढा सगळा अट्टास असतो. आणि त्याचबरोबर दुसरं पण एक करते कधी कधी, ओला नारळ, लसूण, कोथिंबीर आणि तीळ, तर त्याचं पण वाटण असतं. असं 2 पद्धतीची वाटण माझी नेहमी केलेली असते. एका आठवड्यात हे बनवते आणि एका आठवड्यात तसं ओल्या नारळाचं बनवते.
वाटण, स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं आणि नंतर ना इतक्या शिंका येऊ लागल्या की सर्दी काही नावच घेईना थांबायचं, म्हणून 1-2 तास आराम करून घेतला. आणि हे आहे माझं संध्याकाळचं skin care रुटीन. त्याच्यामध्ये सुद्धा फेसवॉशने चेहरा क्लीन केल्यानंतर पहिली गोष्ट वापरते ती म्हणजे मॉइश्चरायझर. आणि मॉइश्चरायझर लावून झाल्यानंतर 1 मिनटासाठी असं टॅप टॅप करून घ्यायचं, म्हणजे छान ब्लड सर्क्युलेशन होतं. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती रिंकल्स, पिंपल्स किंवा इतर कुठल्याही गोष्टी येत नाहीत, कारण ब्लड सर्क्युलेशनचा फ्लो सगळीकडे छानरित्या होतो. आणि त्यानंतर लिप बाम लावून घेतलं निव्याचं. हे आहे माझं सनस्क्रीन लोशन. तर उन्हाळ्यामध्ये कमीत कमी 3 तासाच्या फरकाने सनस्क्रीन ही लावलीच पाहिजे किंवा सनस्क्रीन म्हणा ही लावलीच पाहिजे. कमीत कमी 2 टाईम तर लावा, परंतु जास्तीत जास्त जेवढी तुम्ही 3-3 तासाला लावाल ना तेवढं तुम्हाला स्किनमध्ये रिझल्ट चांगले भेटतील. कारण आपण दिवसभर घरात जरी असलो तरी पण जी काही किरणं असतात ना ती आपल्याकडे येतच असतात. त्यामुळे सुद्धा चेहऱ्यावरती फ्रिकल्स म्हणजे छोटे छोटे ब्राऊन स्पॉट आणि पिगमेंटेशनचे पॅचेस येऊ शकतात. त्यामुळं घरात आहे म्हणून सनस्क्रीन लावायची काही गरज नाही, हा गैरसमज दूर करून माझ्या प्रत्येक मैत्रिणींनी सनस्क्रीन हे लावायला चालू करायलाच हवं. सनस्क्रीन वापरायला चालू केलं की तुम्हाला छान असे रिझल्ट तुमच्या स्किनमध्ये बघायला मिळतील. त्यानंतर सकाळी सगळं आवरल्यानंतर 1 तासासाठी थोडासा घरातला किराणा संपला होता, तो घेण्यासाठी गेलो होतो. तेव्हा माझे जे सरबताचे ग्लास असतात ना ते पण लग्नातले होते आणि 3 व्यवस्थित राहिलेत. आत्ता जवळजवळ 17 वर्ष पूर्ण होतील त्या सेटला आणि काचेचे असूनसुद्धा एवढे टिकलेत. आणि मग आत्ता कोण आलं की बघ 3च ग्लास होते म्हणून हे ग्लास थोडेसे छान वाटले म्हणून हे ग्लास घेऊन आले. तर 300 रुपयाचे हे 6 ग्लास आहेत आणि काचेची क्वालिटी खूप छान आहे. ह्याच्यामध्ये अगदी 150चा पण सेट होता, म्हणजे क्वालिटीमध्ये फरक राहतो. ग्लास आणलेत किंवा कोणतीही नवीन वस्तू आणली की पहिलं काम हेच राहतं की त्याच्यावरचे स्टिकर काढून घेणे आणि स्वच्छ क्लीन करून घेणे. कारण पॅकिंग करत असताना कुटकुटपासून ते फिरत फिरत आपल्यापर्यंत पोहोचलेले असतात. त्यामुळे नवीन कोणतीही वस्तू आणली तर पहिल्यांदा मी ती वॉश करून घेत असते. आणि सकाळी ज्यावेळेस आहोंनी मंडई आणली, खरं तर सोमवारचा बाजार असतो आमच्याकडं, परंतु संपल्यामुळं आज रविवारी सकाळ सकाळीच मंडई आणली. तर मंडईतून ह्या ओल्या शेंगासुद्धा आणल्या होत्या आणि त्या छान मस्त लोखंडी तव्यामध्ये भाजून घेतल्या होत्या. त्यानंतर आज माठसुद्धा आणला. आज बरीचशी कामं झालेली आहेत, म्हटलं उद्यावर सोडण्यापेक्षा आजच कामं करून घ्याव्यात. आणि इथं बघू शकता तुम्ही मस्त असा कलरफुल माठ आणलाय. माझा काळा माठ अगोदरचा आहे, परंतु यावेळेस म्हटलं किचन ओट्यावरती सुद्धा माठच भरून ठेवूयात. आणि हा माठ भरून ठेवल्यानंतर इतका थंड राहतोय. आता कलरच्या आतमध्ये हा माठ काळ्या रंगाचा आहे की तांबड्या रंगाचा आहे हे माहीत नाही, परंतु आज 2 दिवस झाले मी पाहते ह्याच्यामध्ये पाणी भरून ठेवते.
इतकं थंड बर्फासारखं पाणी पडतं याच्यामध्ये खूप. आणि ज्यावेळेस ह्याच्यातलं मी पाणी काढून स्वच्छ हा माठ सकाळी 9:30 वाजता क्लीन करून ठेवला, त्याच्यानंतरसुद्धा हा जो माठ होता बिना पाण्याचा सुद्धा खूप थंड असाच राहिलेला होता. कालचा vlog न येण्यामागचं कारण म्हणजे आणखीनही मला सर्दीमुळं थोडंसं बोलण्यासाठी त्रास होत आहे, त्यामुळं कालचा vlog आला नव्हता. आजच्याही एडिटिंगमध्ये तुम्हाला थोडासा माझा आवाज वेगळा वाटला किंवा काही शब्दाचे उच्चार वेगळे वाटले तर समजून घ्या. आणि ही लक्ष्मीसुद्धा म्हणजेच केरसुनीसुद्धा आणली होती आणि त्या मावशींनी सांगितलं की याचा जो धरण्याची म्हणजे दांड्याची बाजू आहे ती पाण्यात भिजत घाला, म्हणजे दोरी छान अशी घट्ट आवळून येईल आणि ती जी केरसुनी आहे ती लवकर खराब होणार नाही. त्यानंतर आज एक जुगाड केला होता तो म्हणजे बघा, तुमच्या घरात फिल्टर असेल तर तुम्हाला माहिती आहे एक हंडा फिल्टर पाणी होण्यासाठी जवळजवळ एक मोठा टब इतकं पाणी वेस्ट जात असतं. तर माझ्याकडं असं झालं होतं की घरात जे वॉटर सप्लायचं पाणी येतं त्याचा नळ कनेक्शन आम्ही घेतलेलं नाही, तर ते कनेक्शनची जी कॉक होता तो आतमध्ये तसाच बसवलेला होता, तो कॉक मी काढला आणि त्याच्यामध्ये मी फिल्टरचा कॉक जो होता तो टाकून घेतलाय. आणि आता पुढे जाऊन दाखवते मी तुम्हाला त्याचं पाणी आपल्या घराच्या आग्नेय कोपऱ्यातून बाहेर आणखीन पाईप जोडलेला नाही का, तर आपण कनेक्शनच घेतलेला नाही आहे. इथं बघू शकता आता इथून पाणी ते बाहेर येते. मग ते फिल्टरचं पाणी इथं मी दुसरा पाईप जोडला आणि हे झाडांसाठी सोडले. रोजचं असं आता उन्हाळा खूप कडक पडला आहे ह्या वर्षी, आणखीन आपल्याला 2 ते 3 महिने काढायचे आहेत, त्यामुळं पाणी जितकं वेस्ट म्हणजे आपल्या हातून जाणार नाही त्याची काळजी घेतलेली कधीही चांगली. आणि दोनदा तरी मी फिल्टर दिवसातून चालू करत असते, म्हणजे जवळजवळ 2 टप पाणी वेस्ट जात होतं, तर त्याच्यासाठी हा जुगाड केला आहे. तुम्ही पण असं करू शकता की म्हणजे खिडकीतून जर तुमच्या फिल्टरचा पाईप वगैरे बाहेर टाकता येत असेल तर सोडायचा, मोठ्या ड्रममध्ये वगैरे ते पाणी भरून घ्यायचं आणि झाडाला टाकलं तरी चालेल. माझ्याकडं ऑप्शन होता त्या कनेक्शनचा, तर तो ऑप्शनचा मी यूज केला. त्यानंतर सकाळी जो मसाला शिल्लक होता तो वापरून टाकला आणि सगळं हे जे भाजून ठेवलं होतं तेलामध्ये ते मस्त असं थंडही झालं होतं आणि संध्याकाळचा टायमिंग होता, तर म्हटलं चला हे वाटणसुद्धा बनवून घेऊया. आणि हे वाटण ज्यावेळेस आपण बनवतो ना तर ह्याच्या झाकणाला मस्त असा एखादा टिश्यू पेपर लावून घ्यायचा, म्हणजे जरी त्याला घाम वगैरे आला पाण्याचा तरी म्हणजे आपला मसाला जवळजवळ 8 ते 15 दिवसापर्यंत राहतो. परंतु मी साधारणतः 8च दिवसापर्यंतचा बनवते. एवढा एक डब्बा बनवला की मी ह्याच्यापासून सुक्या भाज्या, ग्रेव्हीवाल्या भाज्या असं कोणतंही बनवू शकते. याची डिटेल व्हिडिओसुद्धा मी चॅनलवरती अपलोड केली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा लास्टला मी तुम्हाला त्याची लिंकसुद्धा देईन. आणि मस्त असा हा मसाला डब्यात भरून ठेवायचा.
डब्याचं झाकण पॅक असेल ना तर हा खूप छान टिकतो. तर आता बघा काय मस्त असा एकदम मऊसर असा हा म्हणजे ग्रेव्ही म्हणा किंवा मसाला जो आहे वाटून घेतलेला आहे. आणि मग आजचा vlog कसा वाटला हे पण कमेंटमध्ये मला सांगा. मला जसं शक्य झालं आहे, सर्दी खूप आहे त्याच्यातून व्हॉइस ओव्हर करणं तसा मी केलेला आहे. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.